नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
तर अशी चर्चा आहे की भाजप आपल्याला नांदेडमध्ये गुंतवून ठेवत आहे.
असं काहीच नाही. उद्या मी मुंबईच्या बैठकीला चाललेलो आहे. 1 तारखेला मी 2-4 मतदारसंघात माझे कार्यक्रम घेतलेले आहेत. बाहेरच्या विदर्भात जाणार आहे मी. त्यामुळे ठीक आहे, त्यांचा समज आहे, प्रचाराचा भाग होऊ शकतो. पण प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष नात्याने मी राज्यातल्या ज्या ज्या ठिकाणी राहुलजींचाही कार्यक्रम कदाचित महाराष्ट्रात ठरतोय त्यांच्याबरोबर मी राहणार आहे. 3-4 सभा आहेत राहुलजींच्या महाराष्ट्रात. त्यामुळे तसं काही नाही, ठीक आहे, प्रचाराचा भाग होऊ शकतो.
सर,
त्यांचा विरोधकांचा प्रचाराचा मुद्दा आहे, हा स्पष्टच नाही, त्यांना यावंच लागेल. ते आज गुजरातमध्ये आहेत, कारण गुजरातचे प्रभारी आहेत, परंतु ते नांदेडमध्ये येतील, तिथे जातील हिंगोलीला, कारण त्यांचा मतदारसंघ राहिलेला.
सर, शेवटचा प्रश्न आहे की राहुल गांधीजींनी म्हणले की 72,000 आम्ही देऊ, तर भाजपने ज्यावेळेस 15 लाख रुपये द्यायचं सांगितल्यानंतर त्यांच्यावर टीका झाली होती की 15 लाखाचा जुमला होता, तर आता हा जुमला नाही आहे का, यावर काय बोला?
हो, अजिबात जुमला नाही. काँग्रेस पक्षाची आर्थिक धोरण अतिशय स्पष्ट आहे. काँग्रेस पक्षाकडे डॉक्टर मनमोहन सिंग आणि चिदंबरम यासारखे अर्थतज्ञ आहेत. त्याच्यामुळे शासनाचे रिसोर्सेस कसे उत्पन्न करायचे आणि त्यातून गरिबांच्या आधीसुद्धा आम्ही अन्नधान्याची योजना जी आणली ती सुद्धा प्रॅक्टिकली आम्ही चालवली तर सुरुवातीला.
जी सर.
हे सरकार आल्यानंतर ती योजना मोडीत काढली त्यांनी. त्यामुळे त्याच्यात शंका घ्यायचं काहीच कारण नाही. राहुल गांधीने जे काही योजना जाहीर केल्या आहेत सरकार आल्यानंतर निश्चित त्याचा अंमल होईल.